सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Ahilyanagar जिल्ह्यामध्ये कर्तव्यदक्ष व शिस्तप्रिय असे सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक नियुक्त होताच त्यांनी जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याबरोबरच पोलीस दलात ही शिस्त लावण्यास सुरुवात केली आहे व त्याचंच उदाहरण म्हणून जिल्हा स्थानिक अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांची बदली करण्यात आली आहे. शिर्डीमध्ये भूपेंद्र पाटील यांनी कोट्यवधी रुपयांचा शेअर्स घोटाळा केला, त्यामध्ये 1.5 कोटी रुपये पोलिसांना दिल्याची चर्चा होती. मात्र पोलिसांविरुद्ध कोणी बोलत नव्हते, पण कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी चौकशी करून संबंधित पोलिसांना निलंबित केले. तसेच एलसीबीचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना नियंत्रण कक्षात पाठवले असल्याचं समजतंय. ज्येष्ठ पत्रकार जितेश लोकचंदानी यांनी यापूर्वीचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला व एलसीबीचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या विरोधात यापूर्वीही भ्रष्टाचार केल्याचा आरोप केले होते. तसे अर्जही वरिष्ठांना त्यांनी पाठवले होते. महिलांवर अत्याचार, भ्रष्टाचार, खाकी वर्दीची दादागिरी या सर्व गोष्टींची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना अर्जाद्वारे त्यांनी दिली होती. त्यामुळे राकेश ओला यांची बदली झाली आहे व नवीन आलेले पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी या प्रकरणी लगेच चौकशी करून अनेक दिवसांपासून एकाच ठिकाणी कार्यरत असणारे एलसीबीचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांची बदली केली आहे. या निर्णयाचे संपूर्ण जिल्ह्यातून स्वागत होत आहे. कोणी किती मोठा असो, अधिकारी असो, मात्र कायद्याच्या पुढे कोणीच नाही हे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या कृतीतून सिद्ध झाले. त्याचेही कौतुक होत आहे. Jagar Jansthan करिता हेमंत शेजवळ, शिर्डी.